नमस्कार, मी लीना. आज घरातनं फरमाईश झालेली आहे की पोळी भाजी, वरण भात, आमटी भात असं काहीही नको आहे, स्ट्रीट फूड कर. आणि स्ट्रीट फूडमध्ये सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे तो म्हणजे वडापाव. तर आज आपण करतोय वडापाव आणि तोही मुंबई स्टाईल वडापाव करतोय. म्हणजे फक्त बटाटा वडा आणि पाव नाही, तर त्याच्याबरोबर ज्या चटण्या असतात त्या देखील आपण करणार आहोत. तर बघूया कसं करायचं ते. आधी आपण करतोय लाल कोरडी चटणी आणि त्याच्यासाठी मी थोडंसं सुकं खोबरं इथे भाजून घेणार आहे. खोबरं आपल्याला हलकंच भाजायचं आहे, खूप असं हे नाही करायचं आहे. सो झालेलं आहे ते ते आता मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच काढते. अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, तो पण आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. इथे एक सांगू इच्छिते की मी लसणाची सालं काढून ठेवते, पण तुमच्याकडे जर लसूण सोललेला नसेल, तसाच असेल सालासकट, तर तरीही चालेल. वडापाव चटणीला तो चालतो. असे लसणावर हलके तपकिरी डाग आले ना की आपला लसूण भाजला गेलाय असं समजायचं. आपल्याला तो खूप भाजायचा नाहीये, थोडंसं त्यातलं मॉइश्चर फक्त आपल्याला कमी करायचं होतं, ते झालेलं आहे. आता तेही मी मिक्सरच्या भांड्यात काढते. आणि इथे मी घालणार आहे तिखट बुंदी. आपण बटाटे वडे करताना जे बारीक बारीक असे बुंदी पडते भजीची किंवा पिठाची थोडक्यात, ती पण तुम्ही घेऊ शकता, नाही तर तयार बुंदी घातली तरी चालेल. आणि आता चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालताना लक्षात ठेवा की बुंदीमध्ये ऑलरेडी मीठ असतं, सो त्या प्रमाणात घाला. आणि लाल तिखट, शक्यतो कलर असलेलं लाल तिखट घ्या, म्हणजे बॅडगी मिरचीचं घ्या किंवा काश्मीरी मिरचीचं घ्या, ते अजून छान लागतं, दिसायलाही चटणी चांगली दिसते. आता हे मी वाटून घेते. आपली चटणी देखील तयार आहे, ती पण काढून घेऊया. भाजीसाठी इथे मी वाटण करणार आहे. मिरच्या घेतल्यात, लसूण आणि आलं. असं आलं मिरची लसूणचं आपण एक छोटंसं वाटण करूया. हे जर खलबत्त्यात कुटलं तर अजून छान टेस्ट येईल, पण आता जरा वेळ कमी आहे माझ्याकडे म्हणून मी मिक्सरला लावते.
आता मी एक हिरवी चटणी करणार आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आहे आणि काही कोथिंबीरीच्या काड्या पण होत्या त्याही घेतलेल्या आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यात करणार आहे ज्याच्यात आपण आलं लसूण मिरची वाटली होती. थोड्या कोथिंबीरीच्या काड्या पण घालते, त्यांनी पण खूप छान स्वाद येतो. वडापाव म्हटला की थोडा ना तिखटच छान लागतो, पण अर्थात तुम्हाला जर तिखट खूप आवडत नसेल तर थोडं मिरच्या कमी घेतल्या तरी चालेल. आलं आणि लसूण, मीठ घालते आता थोडंसं चवीनुसार आणि थोडंसं पाणी घालणार आहे मी. आणि आता हे पण फिरवून घेते. आपली हिरवी चटणी तयार आहे. आपल्या तिन्ही चटण्या तयार आहेत. ही चिंचेची गोड चटणी आहे, ही हिरवी चटणी आणि ही लाल चटणी. आपण मुंबईचा वडापाव करतोय त्याला या तिन्ही चटण्या वापरल्या जातात. आणि मी मिरच्या तळणार आहे, त्या शेवटी तळणार आहे, म्हणजे जेव्हा वडे तळू त्याच वेळेला आपण मिरच्या पण तळून घेऊ. इथे आपण तीन ते चार चमचे तेल गरम केले फोडणीसाठी. मोहरी घालतीये. मोहरी चार तडतडली की जिरं घालणार आहोत, हिंग, कढीपत्ता. त्याच्यानंतर हा जो आपण वाटण केलं होतं आलं लसूण आणि मिरची ते घालते. हे एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जाईल. आता याच्यातच आपल्याला हळद घालायची आहे आणि मीठ. आणि आता हे उकडून कुस्करलेले जे बटाटे आहेत ते घालते. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, त्याचे सालं काढून, म्हणजे आधी उकडून मग सालं काढून आता कुस्करून ठेवलेले आहेत आणि ते आता आपण या भाजीत घातलेत. मस्त बटाट्याची झणझणीत भाजी करतोय आपण.
कोथिंबीर घालतीये. आणि छानपैकी आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घातलेला जो मसाला होता, मसाला म्हणजे काय, आलं लसूण मिरचीचं जे वाटण होतं प्लस मीठ हळद, हे सगळं बटाट्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. येस, आपली भाजी तयार आहे. आता आपण बटाटे वड्याला लागणारं पीठ करून घेऊ. इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद घालतेय, थोडंसं तिखट, थोडंसं हिंग, थोडं मीठ आणि थोडासा खायचा सोडा. आता हे सगळं आधी कोरडं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला हे पीठ सारखं करून घ्यायचं. आपल्या पिठामध्ये जरा देखील गुठळ्या नकोत आणि कन्सिस्टन्सी ही अशी हवी आहे. हे बघा, म्हणजे खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही, ही कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. सो आता आपलं पीठ तयार आहे, आपल्या चटण्या तयार आहेत. आता आपण वडे करायला घेऊया. इथे तेल तापायला ठेवते मी. आपली भाजी तयार आहे. आता आपण त्याचे वडे करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये गोल करा किंवा चपटे करा, जसे तुम्हाला आवडतील तसे त्या साईजमध्ये आधी आपण त्याचे गोळे करून घेऊया.
इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, या कमी तिखट आहेत आणि या खूप अशा लांब लांब मिरच्या होत्या, त्यामुळे मी अर्ध्या कापल्या आहेत आणि त्याला ना मधून असे स्लिट दिले, म्हणजे मधून चिरले आहेत मी. आता त्याआधी मी तळून घेते आणि मध्ये असं हे केलं ना की फार उडत नाहीत त्या, म्हणून मध्ये चिरायच्या त्या. आता या आपल्या मिरच्या पण तयार आहेत आणि या गरम असतानाच ना त्याच्यावर थोडंसं मीठ शिंपडायचं, म्हणजे आपल्या मिरच्या देखील झाल्या. वडे घालूया. एक वडा पिठात घालते चमच्यानीच, त्याच्यावर बाकीचं कोटिंग करायचंय आणि अलगदपणे चमच्यानीच सोडायचा. मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं ना ते हे जे असतात बारीक आपले पिठाचे पडतात, माझ्या घरी त्याला चिमण्या म्हणतात, तुमच्या घरी काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. <clears throat> त्याची देखील आपण जी लाल चटणी केलेली आहे ती ती करताना त्याचा देखील वापर केला जातो. पण मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली की घ तिखट बुंदी आणा आणि ती करा, ती पण छान होते. तुम्ही बघू शकता आता बटाटेवड्याचा रंग बदललेला आहे. काढूया आपण.
आपले वडापावची सगळी तयारी झालेली आहे. बटाटे वडे तयार आहेत, पाव आहे, चटण्या रेडी आहेत, मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता ते कसं करायचं म्हणजे मुंबईचा वडापाव स्पेसिफिकली कसा असतो ते मी दाखवते तुम्हाला. पाव मध्ये बरोबर मध्ये कापायचा, त्याला थोडीशी हिरवी चटणी, चिंचेची चटणी थोडीशी, त्याच्यानंतर ही स्पेसिफिक वडापावसाठी केलेली खास स्पेसिफिक वडापावसाठी केलेली लाल चटणी आणि हा वडा असा आपला मस्त. पाहिजे तर इथे वरती पण तुम्ही ही लाल चटणी घालू शकता टेस्टसाठी. सेम बरोबर मध्ये चिरून घ्यायचा पाव, कापून घ्यायचा सॉरी. त्याच्यानंतर परत हिरवी चटणी, थोडीशी चिंचेची चटणी, थोडीशी ही लाल चटणी, त्याच्यानंतर आणि आता इथे हे जे आपण चुरा होता ना बटाटे वड्याचा तो घालणार आहोत आणि त्याचबरोबर परत लाल चटणी पण. असा आपला चुरा घातलेला वडापाव तयार आहे. थोडीशी आपण चटणी दिली आहे सर्व करताना आणि या तळलेल्या मिरच्या. मस्त मुंबईचा वडापाव तयार आहे. मंडळी, असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार की अर्धी मुंबई वडापाववर जगते. खरोखर पोटभरीचा पदार्थ आहे. तुम्ही दोन वडापाव खाल्ले तरी पोट भरतं तुमचं. आणि बटाटा वडा म्हणजे काय, शेवटी बटाट्याची भाजीच असते आणि पाव, त्यामुळे. आणि हा अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे, आजकाल ह्याला काय म्हणतात बरं, इंडियन बर्गर, मला ते पटत नाही. कारण इंडियन बर्गर जर असला तरी पावामध्ये बर्गरची जी पा पॅटी असते ती वेगळी असते. म्हणजे आलू पॅटी जी मिळते तीही कम्प्लिटली वेगळी असते, त्याची टेस्ट वेगळी असते, बटाटा वड्याची टेस्ट वेगळी असते. बटाटा वडा हा आपला खास महाराष्ट्रीयन पदार्थ आहे.
तसंच बर्गरसाठी जो पाव वापरला जातो तोही वेगळा असतो, वडापावसाठी जो पाव वापरला जातो तो वेगळा असतो. त्यामुळे जरी ते लोक म्हणत असतील की इंडियन बर्गर, तरी आपला मुंबईचा वडापाव हा वडापावच आहे. आता मी तुम्हाला एक ना याचबरोबर माझी एक आठवण सांगते. म्हणजे मी कधीपासून वडापाव खायला लागले, म्हणजे मी लहान होते, मी मुंबईत वाढलेले आहे आणि मुंबईला अंधेरीमध्ये वाढलेले. अंधेरीमध्ये अंधेरी स्टेशनजवळ गोमंतक म्हणून त्यावेळेला फेमस दुकान होतं, अजूनही आहे. आणि तिथला वडापाव अतिशय सुरेख होता. आत्ता मला माहीत नाही कारण मी इतक्यात खाल्ला नाही आहे, पण त्या वडापावनी आम्हाला वडापाव खाण्याची सवय लावली. मुंबईत अशी असंख्य ठिकाणं आहेत जी वडापावसाठी फेमस आहेत. तसंच मुंबईतही नाही, फक्त मुंबईत नाही, पूर्ण पुण्यात किंवा म्हणा पूर्ण महाराष्ट्रात म्हणूया, कुठेही जा, आजकाल तर महाराष्ट्राच्या बाहेर, इवन भारताच्या बाहेर देखील वडापाव पोचलेला आहे. तुम्हाला कुठले कुठले वडापाव आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची वडापावची रेसिपी जर काही वेगळी असेल तर ती देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर वडापावशी निगडीत तुमच्या काही आठवणी असतील तर त्या शेअर करायला विसरू नका. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.